आदरणीय कुमारजी, एका अत्यंत सुंदर अशा मराठी कादंबरीचं तितकंच सुंदर, तितकंच बहारदार असं भाषांतर या ठिकाणी झालेलं आहे. ते आमच्या विक्रांत पांडेंनी केलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने मुंबईच्या एका टोकाला आलेला आहात, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. मला 2022-23च्या दरम्यान दोघा तिघांनी सांगितलं की श्रीकांत बोजेवारांची जी कादंबरी आहे ती इंग्रजीमध्ये यायला पाहिजे. मी वाचली आणि मला सुद्धा ती खूप आवडली. आपल्याला माहिती आहे की विनोदी लेखक आणि विनोदी लेखकाचा जो कडबा किंवा बेसिक त्याला जे मटेरियल लागतं त्याच्यामध्ये मद्यालय आणि मंत्रालय हे चांगली ठिकाण असतात जिथून त्यांना भरपूर स्टफ मिळत असतो. म्हणजे मद्यालय आणि मंत्रालय ह्या विनोदाच्या फॅक्टऱ्याच आहेत असं म्हटलं तरी चालेल. मी कुठेतरी वाचलं की रशियाचा एक हुकुमशाह त्याच्या पुढे एक कवी उभा राहिला आणि त्याच्या तोंडावर म्हणाला की जगातला सर्वात मूर्ख माणूस तू आहेस. त्याला लगेच फाशीची शिक्षा झाली आणि त्या हुकुमशहानं हळूच सांगितलं की तुझा मला राग आला म्हणून तुला मी फाशी देत नाही, तर जगातल्या एका मोठ्या रहस्याचा तू शोध लावलेला आहे म्हणून तुला मी फाशी देतो आहे. तर या श्रीकांतजींचा जो लंगडा आहे, तुम्ही आता जर मंत्रालयात गेलात, मंत्रालयाच्या पायरीजवळ इथून चौकातून फिरताना किंवा मग आकाशवाणी, आमदार निवास, इकडं तुम्हाला हे पितांबर जिथं तिथं दिसतील. म्हणजे मंत्रालयामध्ये, आमदार निवासामध्ये झाडू पोता करणारी माणसं कॅबिनेट मिनिस्टर झालेली आम्ही पाहिलेलं आहे आणि त्यांच्या हाताखाली आम्ही इमान इतबारे सेवा सुद्धा केलेली आहे. मला आठवतं की माझ्या एका मित्राकडे 15 ऑगस्टला आमच्या कॅबिनेट मिनिस्टरना यायला उशीर झाला, 9 वाजायला आले, झेंडावंदन करायचं होतं, ते आले चिडलेल्या स्थितीत. झेंडावंदन कसं तरी केलं आणि त्या IAS ऑफिसरला फायर केलं की तुम्ही मला फोन का केला नाही, झेंडावंदनाला यायचं होतं ते. तर म्हणाले केला, म्हणजे 15 वेळा केला, कुठला नंबर, तर हा नंबर. म्हणजे कसले तुम्ही जिल्हाधिकारी, जिल्हाधिकाऱ्याला बारीक बारीक माहिती पाहिजे आपल्या प्रशासनाची, आपल्या जिल्ह्याची. अहो हा माझ्या पहिल्या कुटुंबाचा नंबर आहे, हा दुसऱ्या कुटुंबाचा नाही. म्हणजे एवढा सतर्क राहायला पाहिजे. तर ही सगळी विनोदी फॅक्टरी आहे. आणि कुमारजींनी म्हटल्याप्रमाणे पहिली 7-8 पानं, 10 पानं, 15 पानं सुरुवातीची त्या प्राणी मात्र किंवा ज्याला आपण बॅकग्राऊंड एखाद्या कादंबरीची रचनेचा फलक म्हणतो, तो फलक ओलांडल्यावर ही पूर्णतः राजकीय कादंबरी आहे.
आणि जंगल बुक सारखं, जसं जंगल बुकमध्ये प्राणी बोलतात आणि प्राणी बोलत नाहीत तर ते एक मानवी जातीवर, मनुष्य स्वभावावर केलेलं ते एक विवेचन असतं आणि म्हणून जंगल बुक आपल्याला आवडतं. त्याचप्रमाणे ही मांजरं आपल्या सोबतीला घेऊन महाराष्ट्राचं राजकारण त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि उत्तम पद्धतीनं मांडलेलं आहे. 15-17 वर्षापूर्वी एवढं उत्तम लिहिलेलं आहे आणि त्याची सगळे सिमटम्स आपल्याला आज दिसतात. मला या ठिकाणी इथे, सॉरी, या ठिकाणी हा शब्द एवढा पलीकडून त्याचा मारा होतो की इथे आणि तिथे हे शब्दच आपण विसरून गेलेलो आहे. तर इथे एका व्यक्तीची खास आठवण होते की आजच्या या प्रकाशनाचं किंवा या रूपांतरणाचं श्रेय मी नदीम खान यांना देईन. मी ज्या वेळेला या कादंबरीसाठी प्रकाशकाकडं आग्रह धरला, मीनाक्षी ठाकूरकडं, की एक अतिशय उत्तम विनोदी कादंबरी आहे आणि मराठीतच नव्हे तर कोणत्याही भारतीय भाषात आता विनोदी फार कोणाला जमत नाही, लिहिलं जात नाही, लोकांना वाचायचं आणि उत्तम कादंबरी आहे. 2-3 वेळा तिने ऐकलं आणि म्हणाले की सर, तुम्ही तुमच्या ऐतिहासिक लेखनाबद्दल प्रसिद्ध असताना विनोदावर एवढं बोलताय म्हणजे हाच एक मोठा विनोद आहे. तर काहीतरी वेगळं असेल तुम्ही मला कळवा, पण थोडक्यात मला पाठवा. आता तो गोषवारा कसा करायचा? कारण आपल्याला विनोदात सांगितलं जातं की लंडनमधली लोक इकडे येतात, 4-4 वर्ष राहतात आणि ते प्रांजळपणे सांगतात की वा, तुमच्या महाराष्ट्रात किती सुंदर मराठी बोलतात, पण तुमचं इंग्रजी फारसं काही आम्हाला कळत नाही. आणि त्यामुळे आमच्याकडून गेलेली भाषांतरं ही बहुतांशी मार खाऊन येतात, हा माझा अनुभव आहे. त्यामुळे गोषवारा कुणी लिहायचा? आणि मी यांच्याकडून टिपण घेतलं आणि आमचे एक दुसरे चांगले अव्वल असे प्राध्यापक प्राचार्य नदीम खान अमरावतीचे, त्यांना मी गाठलं आणि सांगितलं की याचा तुम्ही मला तर्जुमा पाठवा, हे सगळं ट्रान्सलेट करून पाठवा. फक्त 5 आणि 6 पानाचा मजकूर होता. मी 12 वाजता सकाळी मीनाक्षीला तो व्हॉट्सअप केला. तिचं मला मेसेज आला की ask after 2 months only. आणि दुपारी 4 वाजता मला परत फोन आला आणि तिने सांगितलं की हे it is enchanting and most hilarious book आणि लवकर तो आम्ही करतो आहोत. म्हणजे हा लेखकाचा प्रभाव आहे. खरं म्हटलं तर आम्ही निमित्त मात्र आहोत. शेवटी शेवटी पाणी महत्वाचं आहे. घोडा पाण्यापर्यंत कोणीतरी नेईल, पण पाणी जर पाण्यामध्ये ताकद नसेल, ती रस माधुर्य नसेल तर कोणी काही करू शकत नाही. या कादंबरीमध्ये मला असं वाटतं की ही कादंबरी वाचताना मराठीतले बहुतांशी सगळे विनोदी लेखक माझ्या डोळ्यासमोर आले. आचार्य अत्रे असतील, कोल्हटकर असतील, किंवा चिवी जोशी असतील. आमच्या श्रीकांतची स्टाईल नेमकी कुणाच्या जवळ आहे? आणि मला असं जाणवलं की श्रीकांतची स्टाईल ज्यांना आचार्य अत्रेंनी विनोदाचा शायर म्हटलं होतं त्या दत्तू बांदेकरांची आहे. विनोदी लेखकाचा चष्मा वेगळा असावा लागतो म्हणतात आणि त्या चष्म्याची जे दोन भिंगा आहेत, विशेषतः स्त्री जातीकडे बघताना एका डोळ्यामध्ये कमालीची भेदकता असावी लागते आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये लढीवाळपणा असावा लागतो. भेदकता आणि लढीवाळ या दोन्ही गोष्टी श्रीकांतकडे ठासून भरलेल्या आहेत हे मी जाहीररित्या सांगतो. माजलेली बायको घरात असती म्हणून त्या घराला माजघर म्हणतात असं ते म्हणतात. आता पितांबर जो अडाणी दाखवला आहे त्याचं गणिती प्रेम काय आहे, तो त्याच्या हिशोबानं गणित मांडतो. पितांबर अडनाड्याच आहे तो आणि तोच लंगड्या. तुझ्या बेंबीला पोटाने गुंजले आणि पोटरीने भागले तर काय उत्तर येईल सांग. हे गणित फक्त त्या पितांबरलाच कळू शकतं. किंवा संगीतकार देशपांडेबाई यांचं वर्णन आहे, ते अशा ठुमकत ठुमकत चालतात की लेखक सहज म्हणतो, हिने शरीराला लावलेली चाल काय लयबद्ध आहे. आता दलाल म्हणजे हा पितांबर दलालच आहे आणि दलाल कुठून कुठपर्यंत जाऊ शकतो, म्हणजे दलाल दे धमाल म्हणतात तसं ते दलाल देशातल्या कुठल्याही उच्च पदावर पोचू शकतो हे या भारताच्या इतिहासानं दाखवलेलं आहे आणि त्याचंच प्रतीक आपल्याला या पितांबरमध्ये दिसतं. आता काही काही त्यांचे जे वाक्य आहेत, विशेषतः ग्रामीण ढंग, ग्रामीण बाज आहे. भाद्रपदी कुत्रा मेला. आता हे भाद्रपदी कुत्रा नेमका आणि तो भाद्रपदातला का, याचा अंडरस्कोर ज्यांना माहिती आहे त्याला ते कळेलच. पण विनोदी लेखक हा जनामनाचा, विशेषतः माणसाच्या मनाचा आणि कानाचा कानोसा घेतो. पण लिहिताना हे म्हणजे जसे बांदेकर कमी शब्दामध्ये शार्प त्यांचा विनोद, त्यांचं लेखन असायचं आणि अगदी थोडक्या शब्दामध्ये ते मांडायचे. गंगाणीबाईंनी विरोध केला पण त्यात दम नव्हता. तुळशी जवळच्या दिव्याचा भडका उडून तुळसच पेटावी तसे बाईचे झाले. आता तुळस पेटणं म्हणजे काय, तुळशीला किती पवित्र अर्थ आहे आणि ती तुळस पेटते म्हणजे ती बाई आणि तिचं चारित्र्य किंवा तिची घुसमट हे सगळं किती चपकल, खोचक आणि रचना ते करतात, त्यासाठी प्रतीकं वापरतात. मांजर आणि मनुष्य जातीचं नातं याच्यावर 2-3 पानं त्यांनी लिहिलेली आहेत की पूर्वी व्यवहार जे चालायचे ते फक्त धान्यामध्ये चालायचे, त्यावेळेला बरं होतं. आणि नंतर काय झालं, नंतर नाणे आले किंवा पैसे आले आणि पैशामध्ये व्यवहार घडू लागले. धान्यामध्ये व्यवहार घडत होते त्यावेळेला माणसं प्रामाणिक होती, सज्जन होती आणि माणसांचं धान्य पळवायला लागले बाकीचे लोक म्हणजे विशेषतः उंदीर, म्हणून त्या उंदरांना पळवण्यासाठी मांजरं माणसांच्या जवळ आली आणि त्या दृष्टीनं त्यांनी जी दोन तीन पानं लिहिलेली आहेत ती अतिशय उत्तम आहेत. आपण म्हणतो खाल्या अन्नाला जागावे. आता ही मांजरांची आणि दुधाची गोष्ट असल्यामुळं प्यालेल्या दुधाला जागावे असं लेखक म्हणतो. मला मुद्दाम आठवण होती बांदेकरांची की एकदा बांदेकरांकडे लोक चालले होते, म्हणजे एखादा मनुष्य मरण पावला तर मेलेल्या माणसाच्या समाधीवर काय लिहावे? एखादा नट मेला, नटाच्या समाधीवर काय लिहावे? एखादा नेता मेला, नेत्याच्या समाधीवर काय लिहावे? आणि गावातल्या दारुड्यांना त्याचा पत्ता लागला, म्हणून दारुडे म्हणाले, आमच्यातला कोणी तळीराम मेला तर मास्तरांकडून लागल्या दोन ओळी लिहून घ्याव्या. आणि ते आले भेलखंडात. दत्तू बांदेकरांनी त्यांच्याकडे बघितलं आणि चिटोरीवर लिहून दिलं की जीवनभर दिनी प्रतिदिनी क्षणोक्षणी ज्याची चढतच गेली होती त्याची इथे आता कायमची उतरली आहे. एवढं सुंदर वर्णन ज्या भाषेमध्ये होऊ शकतं अशी आमची मराठी भाषा. आणि त्यामुळं गावोगावच्या गड्या असतात, विशेषतः विदर्भात, कोकणात आणि मराठवाड्यात सुद्धा. खबदाड हा शब्द तुमच्या अनेकांच्या कानावरून गेला नसेल. सहज चांगल्या चांगल्या उपमा. त्याचं डोकं मिक्सरमध्ये टाकलेल्या शेंगदाण्यासारखं भिरभिरू लागलं. आता आमदार म्हणजे एक सीन असा आहे की अर्थात हा अनेक ठिकाणी नेहमी घडत असतो, त्याच्यात विशेष काही नाही आहे, की आमदारांना भेटायला एक तरुण डॉक्टरीण येते त्यांच्या शेतमाळ्यामध्ये आणि ते जातात. आणि मग आमदार जातात त्यांची ती शय्याशोभत करण्यासाठी डॉक्टरीण बाई जातात, पण कर्मचारी वर्ग काय बघतो, कर्मचारी वर्गाची दृष्टी काय आहे की ते हातात पत्ते घेतात आणि म्हणतात, चला कमीत कमी पत्त्यातल्या राणीला तरी दाबता येईल का पाहूया. मला वाटतं की पडघम नावाचं अरुणजींनी एक सुंदर नाटक लिहिलेलं होतं आणि त्या नाटकामध्ये मंत्रालयाची स्टोरी आणि मंत्रालयासमोरचे मंत्रालयाच्या समोर किंवा सभागृहाच्या समोर जे बॅटरीवाले असतात आणि जे गार्ड असतात ते गार्डच नॅरेशन करतात. मला त्याची आठवण आली की कर्मचारी आणि नेते याच्यातलं रिलेशन हे खूप बारीक बारीक गोष्टी आहेत. लट्ट्याची कागाळी, लट्ट्या जो आहे मांजर, तो नेमका तिथे येतो आणि आमदार साहेब आत असताना याला सांगतो आपल्या नायकाला की साहेबांना जागं करा, बहुतेक बाई गावातून इकडे यायला निघाल्यात, माझ्या कानावर पडलं, आणि मग त्यांना जाग केलं जातं. म्हणजे संदेश वाहकाचं जे काम आहे हे प्राणी करतात आणि अचूक ठिकाणी करतात. हे फॅन्टसी, वास्तव आणि फॅन्टसी याचीही दूध साखरेचं एक अवीट नातं श्रीकांतजींनी आपल्या शब्दातून मस्त रंगवलेलं आहे. पुढं ते लिहितात की बायको सलामत तर बायका 50, आमदार म्हणतो. अर्थात आपण या ठिकाणी घ्यायचं की बायको सलामत कंसात घरची तर बायका 50. म्हणजे राजकारण्यांना आपलं कुटुंब किती महत्वाचं असतं आणि मग बाकी त्यांची रंगरलिया गावामध्ये चालू असतो. एक त्यांची जी शैली आहे ही अक्षरशः खऱ्या अर्थी शैलीदार आहे, मोहरदार आहे. ज्या वेळेला त्या गावामध्ये दलाल्या करणाऱ्या लंगड्याला मुंबईची वाट सापडते किंवा मंत्रालयाची वाट, तो चालू लागतो, त्याला जशी काही पंढरीची वाट मिळालेली होती. राजकीय विश्लेषक म्हणून पुन्हा तो येतो मुंबईमध्ये. हा लंगड्या म्हणजे पितांबर, आणि त्याला निरनिराळ्या दूरवाहिन्यांचे लोक बोलवतात, चित्रवाहिन्यांचे राजकीय विश्लेषक म्हणून. मग राजकीय विश्लेषकाचा त्यांनी 10-15 वर्षापूर्वी दिलेला अर्थ आहे, राजकीय विश्लेषक म्हणजे गावात किंवा कुणाला कुठेच काहीच काम नाही, तो जाऊन टीव्हीवर विश्लेषण करत बसला, त्याला राजकीय विश्लेषक म्हणायचं. खरं ती आम्ही मंत्रालयामध्ये खूप लोक असे पाहिलेले आहेत आणि कुमारजींनी सांगितलं त्याप्रमाणे हा नायक अजिबात बुद्धिमान नाही, शिकलेला नाही, पण त्याला जी एक व्यवहार ज्ञानाची मेख त्याच्या डोक्यामध्ये घुसलेली आहे तिचा ताकदीवर तो वापर करतो. एका कवीने म्हटल्याप्रमाणे बूट पुसायची लायकी नव्हती ज्यास, त्याच्याच बुटाची बांधिली मी लेस. असं अनेक आमच्या IAS अधिकाऱ्यांची अवस्था अशा बुद्धिमान लोकांच्या पुढे झाल्याची मी स्वतः पाहिलेली आहे. आता एका ठिकाणी त्यांनी हिंदी चित्रपट आणि मराठी चित्रपट ही दोन्ही शिष्टमंडळाला मंत्र्यांना भेटायला येतात. आता हिंदी चित्रपट आले म्हणजे हा जो मंत्री आहे त्याची गावात 4-5 दुकानं असतात, चुकून अचानक मंत्री झालेला असतो, म्हणून त्या मंत्र्यासाठी बासमती तांदळाची उपमा दिलेली आहे. ती हिंदीतली गोड नायिका रेशमी केस सोडून अशी येते, तिच्या केसाचा एक एक तंतू म्हणजे अलग अलग ठेवलेल्या बासमती दाण्यासारखा त्यांना वाटतो. आणि त्याच्यानंतर मराठी चित्रपटवाले येतात आणि हा अडाणी त्यांना म्हणतो की अनुदान तुम्हाला आम्ही 25 लाख द्यायचं, आम्हीच त्याचा खर्च करायचा, तुम्ही सिनेमा काढता, त्याच्यापेक्षा मी माझ्या कर्मचाऱ्यांना सांगतो ना तुमच्या नावावर सिनेमे काढायला. तर हे खूप मजेशीर आहे. एका मंत्र्यांनी बालगंधर्व रंगमंदिरामध्ये मोठं पोर्ट्रेट आहे, बालगंधर्वांचं एक स्त्री वेशातलं आणि एक पुरुष वेशातलं. सांस्कृतिक मंत्री तिथून पुढे आले आणि ती दोन्ही रूपं पाहताना, पहिलं बालगंधर्वांचं रूप पाहिलं, पुन्हा स्त्री रूप पाहताना आम्हाला ते म्हणाले, अरे त्यांचं कुटुंबही चांगलं डबल हाडापेराचं होतं वाटतं. या सगळ्या गमती ही कादंबरी वाचताना मला आढळते. आणि लट्ट्याच्या गळ्यात कॅमेरा, जो सीएमचा प्रणय प्रसंग पकडला जातो त्या बोक्याकडून, त्या बोक्याच्या गळ्यात हा कॅमेरा दिलेला आहे. म्हणजे नंतर जे आपल्या वृत्तपत्रामधून जे गुप्त चित्रण वगैरे प्रकार झाले, हे सगळे प्रकार 16-17 वर्षापूर्वी त्यांनी दिलेले आहेत. साधं एका कवयित्रीचा कविता संग्रहाचं नाव वाटा आणि वाटा वरवंटा, पाटा वरवंटा. पाटा म्हणजे स्त्री आणि पुरुष म्हणजे पाटा म्हणजे स्त्री आणि पुरुष म्हणजे वरवंटा, एवढं सोपं आहे. पण तरी सुद्धा ही एक अत्यंत भेदक अशी कहाणी आहे. आणि मला याचा रिलेव्हन्स असा वाटतो की मराठीतलाच नव्हे तर भारतीय भाषेतला विनोद हरपत चाललेला आहे. श्याम मनोहर जोशी वगैरे मोठ्या ताकदीचे लेखक होते, ते क्षितिजावरून नाहीसे झाले आणि त्यावेळेला मराठीतला एक सकस विनोद या निमित्तानं देशपातळीवर जातो आहे. आणि ज्या त्वरेनं कुमारजी ही कादंबरी आल्यावर एका आठवड्यात जी परीक्षण आली त्याच्यावरून सेन्स येतो इंग्रजीमधली परीक्षणं बघून की हा आमचा लेखक लवकरच राष्ट्रीय पातळीवरचा एक मोठा विनोदकार म्हणून चमकेल. त्यांच्या या प्रवासाला मी शुभेच्छा देतो. आणि माझे मित्र श्रीकांतजींनाही पटेल आणि मलाही सांगावं लागेल की विक्रांत पांडे यांनी अतिशय सुंदर असं भाषांतर या कादंबरीचं केलेलं आहे. खरं म्हटलं तर श्रीमान योगीबद्दल सर्वांना आकर्षण आता सुद्धा सांगितलं निवेदकांनी, सर्वांनाच असतं. श्रीमान योगीची 3-4 भाषांतरं इंग्रजीत आली होती, पण ती सगळी डिस्कार्ड करून अलीकडं प्रकाशकांनी विक्रांत पांडे यांच्याकडून श्रीकांत योगीचं भाषांतर करून घेतलेलं आहे. तर श्रीकांतजींचा याला विक्रांतचा यांना परिस्पर्श आहे आणि त्यामुळे श्रीकांत आणि विक्रांत या दोघांच्या शैलीदार लेखणीतून ही कादंबरी भारतव्यापी ठरावी, ठरेल असा मला विश्वास आहे. आपली रजा.